हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन रेसिपीमध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आज बनवणार आहे एकदम वेगळ्या पद्धतीमध्ये कारल्याची भाजी, ती पण अजिबात कडू नाही होते. आणि मेन म्हणजे आपण दरवेळेस जे कारल्याच्या फोडी वगैरे असतात ते उकडून घेतो किंवा भाजून वगैरे घेतो, ह्या वेळेस काहीच नाही करणार आहे. आणि मेन म्हणजे आपण रस्सा भाजी बनवणार आहोत एकदम मस्त, एकदम सोप्या पद्धतीमध्ये आणि बिलकुल कडू नाही होणार आहे. तर त्याच्यासाठी चला रेसिपीला काय काय लागणार आहे ते पण बघूयात. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. तर चला रेसिपीला चालू करूया. तर बघू शकता आज आपल्याला रस्सा भाजी करायची आहे कारल्याची. तर त्याच्यासाठी मी एकदम छोटाले छोटाले काप करून घेतलेले आहेत आणि स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला त्याला काय काय साहित्य लागणार आहे ना ते पण बघूयात. तर मी इथं घेतलेला आहे खोबऱ्याचा मोठा तुकडा, त्याचे छोटे छोटाले काप केलेले आहेत आणि लसणाच्या 10 ते 12 पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर ते आपल्याला ना बारीक उकळीमध्ये बारीक ठेचून घ्यायच्या आहेत. म्हणजे मी थोड्या होत्या म्हणून मिक्सरला नाही लावल्या, तर म्हटलं आपण थोड्या आहेत म्हणून उकळीमध्येच करूयात. एकदम आपल्याला खूप बारीक पण नाही करायच्या, एकदम हाबडधोबड असतं ना तशा करायच्या आहेत. तर आता आपण हे बारीक करून घेऊयात आणि नंतर आपल्याला भाजीला फोडणी टाकायची आहे. एकदम सोप्या पद्धतीमध्ये आज आपण कारल्याची भाजी बनवणार आहोत, खूप पण नाही बारीक करायचं. तर आत्ता मी ते बारीक करून घेतलं आणि आत्ता मी फोडणीसाठी कढई ठेवलेली आहे. तर आता आपण कढईमध्ये तेल घालूयात, कारण की रुद्रांश खूप मध्ये मध्ये करत होता, तर माझ्या म्हणजे बघितलं पण नाही की मी कॅमेऱ्यामध्ये पूर्ण <laughs> कढई दिसती की नाही, तो खूप मध्ये मध्ये करत होता. तसाच मी हा व्हिडिओ शूट केला. एकतर मला करायचाच नव्हता पण तरी पण मी केला. म्हटलं चला आता ह्या पण आपण रेसिपी तयार करूयात. तर आत्ता मी कढईमध्ये तेल टाकलं एक पळी आणि त्याच्यामध्ये टाकली मोहरी. तर आपल्याला मोहरी चांगली कडकडून द्यायची आहे. तर दुसरी भाजी बघता तर ती भरलेल्या कारल्याची पण वेगळी केलेली आहे मी, आणि जे आपण कारले परतून घेतो ना त्याची पण थोडीशी वेगळ्या पद्धतीमध्ये केली. आणि ही एकदम सोपी, म्हणजे आपल्याला जास्त काहीच करायचं नाही आहे, तर एकदम सोप्या पद्धतीमध्ये. तर बघू शकता आता मी मोहरीच्या नंतर त्याच्यामध्ये टाकलेलं आहे खोबरं आणि लसूण, जो की मी बारीक करून घेतलेला आहे आणि आपल्याला तो पण तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे. तेल गरम झालं की खोबऱ्याला जास्त वेळ नाही लागत आहे परतायला, लगेच बघू शकता लगेच खोबरं आणि लसूण छान परतलेला आहे. आणि आत्ता मी लगेच काय करणार आहे, हे छान परतलं की ज्या कारल्याच्या फोडी मी कट करून घेतलेल्या आहेत त्या आपल्याला ह्याच्यात टाकायच्या. तर त्याच्या अगोदर मी तेलामध्ये थोडीशी हळद टाकते, म्हणजे त्याने कलर छान येतो भाजीला त्याच्यामुळे. आणि आत्ता टाकते मी कारल्याच्या फोडी, त्या मी धुवून घेतलेल्या आहेत, कारण की कारले माझे 2 दिवसाचे थोडेसे शिळे होते त्याच्यामुळे. आणि तरी पण अजिबात भाजी कडू नाही झाली. कोणी कोणी म्हणतं की फ्रेश कारले असेल तर भाजी कडू होत नाही, शिळे कारले असले तर भाजी कडू होती, अजिबात नाही. हेच कारल्याची मी एकदा भरून पण भाजी बनवली होती आणि त्याच्यानंतर आता मी ह्या फोडीची पण भाजी बनवते, ही पण अजिबात कडू झालेली नाही, कारण की मी टेस्ट केल्याच्यानंतर हा व्हिडिओ एडिट करत आहे.
नंतर. अगोदर मी भाजी बनवली, खाऊन पण पाहिली, त्याच्यामुळे मी सांगते की अजिबात कडू होत नाही. तर आता काय करायचं आहे, हे छान परतून घ्यायचं आहे आणि परतल्याच्या नंतर आपल्याला ह्याला झाकण घालून ठेवायचं आहे. तर मी अगोदर टाकली होती हळद, आता टाकते ह्याच्यामध्ये मीठ आणि आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तुमच्याकडे जर खरंच खूप कडू होत असेल तर अगोदर पण आपण फोडी आहेत ना त्या पण आपण मिठात 10 ते 15 मिनटं मीठ टाकून पण ठेवू शकतो, जेणेकरून आपले जे कडू पाणी असतं ना ते पण निघून जातं. पण मी ह्याला ते पण नाही केलेलं, डायरेक्ट फोडी कट करून डायरेक्ट आपण फोडणीमध्येच टाकलेले आहेत. तर आता बघू शकता छान परतलेलं आहे. तर आत्ता मला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे तिखट आणि तिखट टाकून आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. तर मला वाटलं की अगोदर 2-3 मिनटं आपण तेलामध्ये ह्याला छान परतून घेऊयात, म्हणजे फोडी पण छान परततील, कारण की मी हे अगोदर भाजून नाही घेतलेलं आहे त्याच्यामुळे. तर आत्ता बघू शकता फोडी अजिबात शिजलेल्या नाही आहेत, मी 2-3 मिनटंच परतून घेतले आणि लगेच त्याच्यामध्ये टाकते आता तिखट. तर हे ह्या तिखटामध्ये ना भरपूर प्रमाणामध्ये खोबरं, कोथिंबीर, कांदा भरपूर प्रमाणात आहे, त्याच्यामुळे आपल्याला जास्त करून खोबऱ्याची पण ह्याला गरज नव्हती, लसूण खोबऱ्याची पण, पण कारल्याची भाजीला ना लसूण खोबरं असल्यावर कारल्याची भाजी छान लागते, म्हणून मी थोडंसं जास्त टाकलं. आणि आत्ता ह्याच्यामध्ये टाकते मी थोडासा शेंगदाण्याचा कूट, कारण की ही मी शेंगदाण्याचा कूट रस्सा भाजी करायची म्हटलं ना आपल्याला थोडासा शेंगदाण्याचा कूट लागतोच. मी खूप जास्त पण नाही टाकत आहे, अगदी थोडा टाकते, म्हणजे आपण जे भाजीचा चमचा आहे ना ते एक चमचा म्हटलं तरी चालेल. आणि आत्ता हे मी छान परतून घेते आणि ह्याच्यामध्ये टाकायचं आहे आता आपल्याला पाणी. पाणी एकदाच टाकलं तरी पण चालतं, पण मी ह्याच्यामध्ये थोडं थोडं करून पाणी टाकणार आहे, कारण की ना भाजीला ना तरी खूप छान येते. तर आत्ता मी ह्याच्यामध्ये पाणी टाकले आणि आता आपलं पाणी टाकल्याच्या नंतर पण छान परतून घ्यायचे. तर आत्ता हे कारलं कच्चं असल्यामुळे ह्याला ना शिजायला थोडासा वेळ लागणार आहे, कारण की मी अगोदर शिजून नाही घेतलेलं काहीच नाही. तर त्याच्यामुळे आत्ता आपल्याला काय करायचं आहे, मी आत्ता थोडं पाणी टाकलं ना, तर आता आपल्याला ह्याला झाकण घालायचं आहे. आणि झाकण घातलं ना वाफेवर छान शिजतं, लवकर शिजतं मेन म्हणजे. त्याच्यामुळे आत्ता मी एकदा परतून घेते चांगलं आणि परतल्याच्या नंतर आपण ह्याला झाकण घालून ठेवूयात. बघू शकता पाणी मस्त गरम झाले आणि कधी पण आपल्याला पाणी गरम झाल्याच्या नंतर झाकण घालायचं आहे, म्हणजे आपण एकदा छान परतू शकतो त्याच्यामुळे नंतर. आणि आपल्याला जर झाकण घालून शिजवायचं नसेल ना तर म्हणजे थोडा जास्त वेळ लागतो, पण मला म्हणजे कमी वेळेत बनवायची होती त्याच्यामुळे मी जास्त करून ना भाजीला झाकण घालून ठेवते, कारण की झाकण घालून ठेवलं पण ना छान तेल सुटतं. तर बघू शकता आत्ता मी झाकण घालून ठेवलेलं आहे 2-3 मिनटं. बघू शकता एकदम मस्त असं तेल पण सुटलं आहे आणि कारलं पण छान शिजत आलेलं आहे. तर अजून पण थोडंसं मला कारलं कच्चं वाटलं, तर म्हटलं अजून 2-3 मिनटं आपण ह्याला झाकण घालून ठेवूयात. तर मी अजून परत एकदा झाकण घालते आणि मी जर अगोदर ह्या फोडी वाफळून वगैरे घेतलेल्या असत्या ना तर एकदाच पाणी टाकलं की छान शिजलं असतं, पण हे कच्चं आहे त्याच्यामुळे अजून म्हटलं एकदा आपण एकदा पाणी घालून अजून एकदा मी झाकण घालून शिजलं. आणि जर थोडंसं जर कच्चं वाटलं ना तर अगदी मी अर्धा कप म्हणजे अर्धा कपच पाणी टाकायचं आहे, खूप जास्त नाही टाकायचं. आणि परत झाकून ठेवायचं, म्हणजे परत काय होतं अजून छान तेल सुटतं भाजीला. थोडं थोडं पाणी टाकून जर भाजी शिजवली ना छान तेल सुटतं. आणि कधी कधी काय होतं आपण खूप जास्त जेवढं शिजायला पाणी लागतं तेवढं जर एकदाच पाणी टाकून शिजवली ना तर मग त्या भाजीला तेल वगैरे अजिबात नाही सुटत आहे. तर बघू शकता आपली कारल्याची भाजी एकदम मस्त झालेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी ना कशी वाटली मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनलवरती पण नवीन असेल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. तर हे थोडंसं मला घट्ट वाटत होतं. बघू शकता आपली भाजी मस्त छान झालेली आहे, पण मला अजून थोडीशी पातळ करायची होती, म्हणजे भाकरीसोबत खायला ना थोडीशी रस्सा भाजी असेल ना तर छान लागते. तर मी त्याच्यामध्ये अजून थोडंसं अर्धा कप पाणी टाकलं आणि आत्ता झाकण न घालतात तर एकदा पण ह्याला अजून 1-2 मिनटं कमी गॅसवरती तेल सुटण्यासाठी ह्याला शिजवत आहे, कारण की चपातीसोबत थोडीशी रबरबीत छान लागते. पण मी भाकरी बनवली होती ज्वारीची भाकरी, तर त्याच्यासाठी थोडीशी मी अजून थोडंसं पाणी टाकलं आणि थोडीशी पातळ केली. तर बघू शकता आपली भाजी एकदम मस्त झालेली आहे. तर तुम्ही पण अशा पद्धतीत कारल्याची भाजी नक्की ट्राय करा, एकदम छान होती आणि मेन म्हणजे अजिबात कडू नाही होते. आणि तुम्हाला जर भरलेलं कारलं किंवा वेगळ्या अजून 1-2 पद्धतीमध्ये मी माझ्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. भरलेले कारल्याची पण रेसिपी एकदम मस्त झालेली आहे आणि आजची रेसिपी पण एकदम मस्त झाली. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. तर आता मी शिजली होती तर म्हटलं आता आपण गॅसवरून खाली उतरून ठेवलेली आहे, म्हणजे लगेच आपल्याला जेवायला मस्त झालेली आहे.
तर भाजी बघू शकता ही रेसिपी मी म्हणजे चॅनलवरती कारल्याच्या भाजीच्या वेगवेगळ्या 3-4 रेसिप्या शेअर केलेल्या आहेत, पण त्याच्यामधली एक पण रेसिपी म्हणजे भाजी कारल्याची अजिबात कडू नाही झालेली. आणि ही तर एकदम मी सोप्या पद्धतीमध्ये केली आहे की मला अगोदर वाटलं की थोडी तरी कडू होईल, पण अजिबात नाही कडू झालेली, एकदम मस्त झालेली. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल पण नक्की सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा.